नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही तळेगावला गेलो होतो. तिथे तुषारला नुकतंच बेबी झालं आहे आणि आता बेबी म्हणजे झालं आहे 4 महिन्याचं. आता गिफ्ट तर काय घ्यावं असा विचार केला, त्यामुळे आम्ही घेतल्या पायातले पैंजण आणि तोडे म्हणू शकतो थोडक्यात. आणि आजकाल ती फॅशन थोडी कमीच होत चालली आहे, पण मला ते आवडले. आणि ते 4 महिन्याचं बेबी म्हटल्यावर छोटंसं आणि नाजूकच घेणं गरजेचं असतं, नाहीतर आजकाल आपण बघतो इतके मोठे मोठे पायात वाळे असतात आणि बऱ्याच वेळा बाळाला इंजुरी पण होती. तर असं पैंजण पण आहेत आणि वाळे असं दोन्ही कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये आहे. अशा प्रकारे गिफ्ट मी माझ्याकडनं आणि आरवकडनं तुषारच्या बेबीला दिलं, म्हणजे माझ्या भावाच्या मुलाला. आणि अजून नाव तरी फिक्स केलं नाही, 6 महिन्याने बारसं करतील, पण सगळेजण त्याला लाडाने चिकू आणि दक्ष अशी दोन्ही नावं ठेवलेली आहेत. पण लहान बाळ घरात असलं की वातावरण किती आनंद, उत्साही आणि खळखळून जात असतं. आणि बेबी ते मोठं होईपर्यंत आपण वाट बघत असतो, कधी बोलेल, कधी चालेल, कधी रांगेल. आत्ताशी ते छोटंसं बेबी आहे 4 महिन्याचं, आता थोडंसं पालथं पडायला लागलं आहे, पण उत्साही आणि आनंदी वातावरण असतं जेव्हा घरात लहान बाळ असतं. पण ती मोठी झाली की असं वाटतं लहान असतात तीच खूप सुरेख आणि छान असतात. मोठी झाल्यावर असं वाटतं बस आता, कारण भयानक त्रास देतात आणि बराच वेळा आपल्याला अभ्यास कर, अभ्यास कर, शाळेत चला, ह्याला सगळी जबाबदारी आपल्याला घ्यावी लागते. पण लहानपण तेच खरं निरागस आणि बालपण म्हणजेच आपण म्हणतो ना, बालपण दे गं देवा, पण ते पुन्हा मिळत नसतं, आपल्यालाही माहिती आहे. पण त्या आतमध्ये घरात शिरल्या शिरल्या त्या बेबीचा चेहरा, कोणत्याही लहान बाळाचा चेहरा बघून मन किती आनंदी आणि प्रसन्न होऊन जातं ना प्रत्येक घरामध्ये. असंच आमचं चिकू आहे आणि तो इतका लहान आहे, 3 महिन्याचं, तरी त्याला आपलं बोलणं कळतं, ॲक्टिव्ह आहे, हुशार आहे. आजकालच्या मुलांना काही सांगायची गरजच नाही, कारण पोटात असतानाच मोबाईलचा जमाना ट्रेंड आहे आणि सगळं पोटातनं शिकून येत असतात. त्यामुळे आपल्याला त्यांना चालायला बोलायला शिकवावं लागतच नाही, स्वतःहूनच. आणि सगळेजण खूप आनंदी होते आणि असतातच नेहमी, कारण बेबी झाल्यापासनं मानसी त्याची मम्मी आहे आणि मानसीने आम्हाला सगळ्यांना खूप खूप आनंद दिला आहे बाळ झाल्यापासनं. आणि सगळेजण खुश आहेत, आनंदी आहेत आणि घरात चैतन्य असं छान वातावरण आहे. आणि ह्या आमच्या बाळाच्या आहेत आत्या, अगदी आजीबाईसारख्या आम्हाला सगळ्या गोष्टी सांगत असतात, असं नाही करायचं, तसं नाही करायचं. आणि पायामध्ये चांदी का घालतात, बाळा हीट सगळी त्याच्यामध्ये जमा होती, म्हणून त्यांनी आम्हाला चांदीचं महत्त्व समजावून सांगितलं. त्या आहेत बाळाच्या आत्या, म्हणजेच आपली प्रियंका. आम्ही तिला आजीबाई असं आनंदाने म्हणतो. ही आहे बाळाची मम्मा म्हणजेच मानसी.
आमची मानसी तशी फार किरकोळ आहे, पण वाटलं नव्हतं एवढं हेल्दी बेबी तिला छान होईल. पण तिच्यापेक्षाही तिला सूट पण होत नाही एवढं छान हेल्दी बेबी तिने आम्हाला सगळ्यांना दिलं आहे. आणि बाळाचे पप्पा पण आरवशी गप्पा मारत होते. बाळाचे पप्पा म्हणजे मानसीचे हजबंड आणि तो माझा आहे मामांचा मुलगा, म्हणजेच मी त्याला दरवर्षी राखी बांधते. मला भाऊ नाही आहे, पण हाच माझा भाऊ पाठीशी आहे असं दरवर्षी तो मी त्याला राखी बांधत असते आणि अभिजितला. तर ही त्यांची फॅमिली. आणि मानसी अजूनही तिच्या मम्मीकडेच आहे सध्या, कारण बेबी लहान आहे त्याच्यामुळे. आता ती काही दिवसातच जाईल तिच्या सासरी राहायला. पण आता तिला बाळाला इथली सवय झाली आहे, कारण बऱ्याच वेळा तिला सपोर्ट म्हणजे तिची मम्मी कधीतरी मदत करत असते, सांभाळत असतं बेबीला रात्री कधी अपरात्री उठल्यानंतर. तर अशा प्रकारे बेबी फार खुश होतं. पायात जेव्हा वाळे घातले तेव्हा छुमछुम चालू झालं, कारण बेबी 4 महिन्याचा असल्यामुळे त्याला ऐकू येत आहे, इशारे कळत आहेत, आवाज येतो आहे, त्यामुळे तो रिस्पॉन्स देऊन हसतो आहे. आणि इकडे चालू होतं तुषारच्या आणि आरवच्या गप्पा. आता काय बोलत होते देवालाच ठाऊक, पण तुषारचं आणि त्याचं बॉन्डिंग इतकं छान आहे की फुल मस्ती. जेव्हा भेटतात तेव्हा अगदी तुषार पण लहान होऊन त्याच्याशी फुल मस्ती करत असतो. आणि अशा प्रकारे आम्ही गणेशोत्सवाच्या निमित्ताने गेलो आणि बाळाला गिफ्ट पण द्यायचं होतं. आरवचं खूप चाललं होतं, मामी मामी मामी. अगदी त्याला फेवरेट म्हणजे तुषार मामा आणि त्याची मामी असे दोघंजण. आणि आता तर काय तिसरं झालं आहे चिकू, मग तोही त्याचा फेवरेट. अशी आमची पूर्ण फॅमिली. आणि काही निमित्ताने मला जायची अशी आतुरतेने इच्छा असते सगळ्यांना भेटण्याची. मी कोणताही चान्स सोडत नाही, रक्षाबंधन असो, दिवाळी असो किंवा गणेश उत्सव असो, तर काहीतरी निमित्त साधून मी जातच असते, कारण आपल्या माणसांना भेटायला काहीच निमित्त नसतं, पण जो आनंद मिळतो तो खूप असतो. आणि जेवढा आनंद आणि उत्साही तेवढी आयुष्याची पण आपली एक आयुष्य वाढतं असं म्हणतात, जेवढं उत्साही आणि आनंदी राहू. तर अशा प्रकारे मानसीच्या मम्मीने केली आम्हाला कॉफी आणि कॉफी घेतल्यानंतर आम्ही तिच्या इथल्या गौरीपूजन आज आहे, हळदी कुंकू, पण कालच गौरी बसवल्या होत्या आणि छान त्यांनी घरगुती डेकोरेशन केलं होतं. तर अशा प्रकारे आम्ही दिलं बेबीला गिफ्ट आणि निघालो आमच्या परतीच्या रस्त्याला. कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या चिकूला भरभरून तुमचे सर्वांचे आशीर्वाद द्या. धन्यवाद.